सध्या निलंगा नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रचाराचा धुराळा उडायला सुरुवात झाली आहे. प्रत्येक उमेदवार, प्रत्येक पक्षाचे उमेदवार प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत जाऊन मत मागताना दिसत आहेत. मात्र आतापर्यंत निलंगा शहराचा विकास झालाय का? काय आहेत निलंगेकरांचे प्रश्न? काय आहेत निलंग्यात समस्या आणि उमेदवारांचं नेमकं काय आहे व्हिजन? पाहूया फक्त एकमत डिजिटलवर.
नमस्कार, मी हमीद शेख, महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार. पदवीधर शिक्षण असून 20 वर्ष नगरपालिकेचा अनुभव आहे. सदस्य म्हणून काम केलं आहे. 2008 या 9च्या साली नगराध्यक्षपदात पण मी अनुभव घेतलेला आहे. आता तुम्ही विचारल्याप्रमाणे गेल्या जवळपास 9-10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये नगरपालिका होती. शहराचा विकास होण्यापेक्षा खुंटला आहे शहराचा विकास. शहरात पूर्ण इतकं विद्रूप स्वरूप निर्माण केलं आहे शहराला की कुठंच सुव्यवस्था शहरात नगरपालिकेची नाही आहे. नगरपालिकेमध्ये भौतिक जे गरजा असतात, दैनंदिन गरजा असतात, त्यासुद्धा नगरपालिकेनं लोकांपर्यंत पोचवायला असमर्थ ठरलेला आहे. साफसफाई, लाईट, नाली काढणे, रस्ते, स्वच्छ पाणी देणे, प्रकाश व्यवस्था करणे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा नगरपालिका करू शकली नाही आहे. करता आला असता ह्यांना, पण तो करायची इच्छाशक्ती नाही आहे किंवा त्यांच्याकडे कुठला प्लॅन नाही नसावा ह्याच्यासाठी ते करू शकले नाहीत नगरपालिकेमध्ये. यामुळे आम्ही आता प्रचाराला निघाला आहोत. प्रत्येक ठिकाणी जातोय, बघतोय. आम्ही बी मेन रोडनं जात होतो, मेन रोडनं येत होतो. आता गल्लीबोळात जायचा विषय आता आमच्याशी आता आला आहे. परिस्थिती पाहून लोकांची इतकी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आम्हाला की जाईल त्या ठिकाणी आमचा सत्कार करतात लोक, आम्हाला आरती लावून ओवाळतात लोक, हार तुरे घेऊन जातात लोक. आम्ही येऊला म्हणलं की कितीतरी मोठ्या प्रमाणावर लोक थांबून असतात रस्त्यावर. हे नॅचरली लोकांना विश्वास पटला आहे की ह्यांनी काहीतरी करू शकतील.
कारण काय, मी एखाद्या वर्षाच्या काळामध्ये मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याची कल्पना, त्याची जाण निलंग्याच्या सर्व सुजाण नागरिकांना आहे. म्हणून त्यांची इच्छा आहे की हा व्यक्ती काहीतरी करू शकतो, हा माणूस चांगलं करेल, यासाठी ते लोक माझ्याशी आशा लावून बसतात आणि त्यांच्या आशेला मी खरं उतरण्यासाठी प्रयत्न करत आहे. निलंगामध्ये भौतिक सुविधा तर सोडा, ज्या काही डेव्हलपमेंटच्या सुविधा असल्या पाहिजेत ते सुद्धा नाही आहेत. हो, विशेषतः व्यापारी वर्ग फार परेशान आहे. व्यापारच निलंग्यात शिल्लक राहिलेला नाही, व्यापार नावाची गोष्ट शिल्लक राहिलेली नाही आहे. किरकोळ स्वरूपात दुकानं वगैरे आहेत. दुकानाचा भाडा 3 लाख, 2.5 लाख, 4 लाख भाडा आहे, ते सुद्धा अवेलेबल नाही आहेत दुकानं. रस्त्याला मोठ्या साईजला पार्किंगची व्यवस्था नाही आहे, ऑटो स्टँडची सुविधा नाही आहे, हातगाड्यासाठी जागा नाही आहे, भाजीपाला विकणाऱ्या विक्रेत्यासाठी जागा नाही आहे, त्यांना बसण्याकरिता अवेलेबल असलेली जागा नाही आहे. शिवाजी महाराजसारख्या इतक्या मोठ्या चौकामध्ये सुशोभीकरण नाही आहे. जिजाऊ चौक असेल, दत्तनगर चौक असतील, हडगाव चौक असेल, वेगवेगळ्या चौकामध्ये काहीच सुशोभीकरण केलेलं नाही आहे. डिवायडर केलेलं आहे तर कधी त्याला कधी आतापर्यंत कधी रस्त्यावर झाडू मारला कोण आलेलं नाही आहे. अशा एकनी अनेक गोष्टी यांच्या सांगता येतील असं झालेलं आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून हेच नाही करता येत, नगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर काही डेव्हलपमेंट करता येतो. माझा एक विचार आहे नगरपालिकेमध्ये, नगरपालिका माझ्या हातात आल्यानंतर मी मुलांसाठी चांगलं मोठं क्रीडांगण, पटांगण, एखादं सुट्टी घालण्याकरता, वेळ घालण्याकरता गार्डन, जिम, स्विमिंग पूल, वाचनालय, लायब्ररी, ह्या सगळ्या गोष्टी नगरपालिकेच्या माध्यमातून मी करणार आहे. विशेषतः दापका वेस ते जुना निलंगा, हे जुना निलंगा असल्यामुळं फार अरुंद रस्ते असल्यामुळं तिथला डेव्हलपमेंट झालेलं नाही आहे. अहो, ऐतिहासिक मंदिर आहे, सर्वांचं ग्रामदैवत निळकंठेश्वर मंदिर. जाताना एकच गाडी जाते, येताना एकच गाडी येते. कितीतरी वर्ष भारी मंदिर आहे, त्याला रस्ता तरी मोठं करायला पाहिजे होता, ते सुद्धा केलेलं नाहीत. तर माझा इच्छा आहे की मी निवडून आल्यानंतर मंदिराच्या आजूबाजूची जागा विनंती करून ज्या काही कायदेशीर बाबी पूर्तता करून घेऊन तो रस्ता मोठा करायचा माझ्या डोक्यात आहे आणि ते मी करणार आहे. जुन्या निलंग्याला सुद्धा मी मोठा रस्ता करणार आहे.
माळीगल्लीमध्ये जाणारा रस्ता आणि जुन्या पोलीस स्टेशनमध्ये जाणारा रस्ता, हा रस्ता मोठ्या केल्यानंतर तिथल्या नागरिकांची सोय होईल, त्या नागरिकांना येण्या जाण्यासाठी जागा मिळेल. हा सुद्धा माझ्या डोक्यात प्लॅनिंगमध्ये हा सुद्धा प्लॅनिंग आहे. एखादा मोठा 500 दुकानं असलेला व्यापारी संकुलन मला बांधायचं आहे. ते बांधल्यानंतर नागरिकांना व्यापाऱ्यांना सोय होईल. छोटे हातगाडीवाल्यांना जागा द्यायचा आहे, भाजीपाल्याला जागा द्यायची आहे. लघुशंका नाही, लघुशंका आली तर चौकात मुताऱ्यासुद्धा बांधलेले नाहीत, ते सुद्धा बांधायचे आहेत मला. अशी एक नाही अनेक कल्पना माझ्या डोक्यात आहे. ती कल्पना घेऊन मी लोकांसमोर जातो आहे. लोक त्या कल्पनेचं स्वागत करतायत आणि मतदान देण्यासाठी ते आतुरतेने आमची वाट बघतायत असं वाटतं मला.
एकंदरीत पाहायला गेलं तर शहर वाढतंय, निलंगा शहर वाढतंय. या शहरानं मंत्रिपदंसुद्धा भोगलेली आहे आणि अशात पाहायला गेलं तर व्यापाऱ्यांची मागणी आहे की औद्योगिक वसाहत व्हावी, औद्योगिक MIDC जी आहे ती डेव्हलप व्हावी. पण MIDCची आजची अवस्था नेमकी काय आहे, महिलांना त्या ठिकाणी उद्योग करण्यासाठी काय व्यवस्था आहे आणि येत्या काळामध्ये यांच्यासाठी काय तुमचा मास्टर प्लॅन असणार आहे?
राजकारणी लोकांची, निवडून गेलेल्या आमदार साहेबांची, मंत्री असतानासुद्धा किंवा आमदार असतानासुद्धा या बाबीकडे त्यांचं लक्ष गेलेलं नसावं किंवा गेलेलं असेल तरी बी ते तिने त्याचं काम बघितले नसावं. MIDCला जायला रस्ताच नाही आहे प्रथम गोष्ट. रस्ता नसेल तर MIDC develop कसं होईल? एकच रस्ता आहे शिवाजी चौकातून, त्याच्यामध्ये छोटा रस्ता आहे, त्याच्यामध्ये डिवायडर केलेला आहे. कुठली वाहनाची अवजड गाडी त्या रस्त्याला येत नाही ना जात नाही. MIDC म्हणजे मोठे रस्ते, मोठ्या रस्त्याला जोडलेले रस्ते असले पाहिजेत, ते काहीच रस्ते नाही आहेत. जे काही जागा आहे ते सगळे MIDCची रिकामी पडून गेलेली आहे. व्यापारच नाही ठेवले तिथं, कारखाने आलेले नाहीत, उद्योगधंदे आलेले नाही, काय आलेलं नाही आहे. डेव्हलपमेंट झालं नसल्यामुळे तिथं काहीच आलेलं नाही आहे. महिलासाठी काय, कोणासाठी तिथं जागा नाही आहे. महिलासाठी सोडून द्या, कोणासाठी बी जागा नाही ते MIDCची. इतकी दुर्दशा MIDCची केलेली आहे. कुठले धंदे येणार आहेत? सगळी जागा जाऊन बघा रिकामी पडली आहे. रस्ते नसल्यामुळं, विकास नसल्यामुळं कोण तिथं यायला तयार नाही.
शहरामध्ये अनेक भागांमध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे, नाल्यांची मोठी समस्या आहे, विजेचा लपंडाव शहरामध्ये सुरूच असतो, दिवस रात्र सुरू असतो. यामुळं लोक इतके संतप्त झाले आहेत. त्यासाठी पूर्णपणे लोकांना वीज मिळावी, पाणी मिळावं, यासाठी काही मास्टर प्लॅन आहे का तुमचा?
हे पाण्याचं काय, सुदैवानं पाणी आहे. माझ्या काळामध्ये पाणी नसताना मी एक वर्षामध्ये एक दिवससुद्धा पाणी बंद होऊ दिलेलं नाही. आपण रेकॉर्ड करून बघू शकता किंवा एखाद्या नागरिकाला याबद्दल विचारू शकताय.
आता पाणी भरपूर असूनसुद्धा नियोजनाअभावी लोकांना पाणी द्यायला अडचण येऊ लागली. पूर्वीच्या काळामध्ये 8 दिवसाला एक बार पाणी देत होते. आता इलेक्शन आल्यामुळे कमीत कमी एक दिवसाआड तरी लोकांना पाणी देऊ लागले. त्यांनी देताना बी सिस्टम बरोबर नाही आहे. बऱ्याचशा लोकांना आज बी मोटर लावल्याशिवाय पाणी येत नाही. कोणाला पाणी मोटर लावल्याशिवाय येत नाही, कोणाला खड्डा करावा लागत आहे. अशा पाईपलाईन नवीन करूनसुद्धा आज बी तीच पोझिशन आहे. बऱ्याचशा ठिकाणी पाईपलाईन लिकेज आहे, त्याच्यामुळं पाण्याची बी सुरळीतता आपल्याला करणं गरजेचं आहे. आम्ही निवडून आल्यानंतर सगळं सुरळीतता चांगलं करू. दररोज पाणी जेवढं लागतं तेवढं मुबलक पाणी देऊ आम्ही.
शहरामध्ये प्रामुख्यानं पाहायला गेलं तर शहरीकरण होत असल्यामुळं गाड्यांचं, वाहनांचं प्रमाण वाढतं आहे. मात्र बेशिस्त वाहनं किंवा शहरातली जी वाहतूक व्यवस्था आहे ती पूर्णपणे ढासळली गेलेली आहे. त्यासाठीचा काही वेगळा प्लॅन आहे?
प्लॅन आहे आमच्या डोक्यात. नगरपालिकेच्या DP प्लॅनमध्ये पार्किंगसाठी आरक्षित केलेले जागा आहेत. त्या जागेमध्ये आपण आरक्षणासाठी आरक्षित केली जागा तर वाहनं लावायला जागाला जागा मिळते, त्याच्यामुळं रस्त्यावर जास्त लोकांची अडचण होणार नाही.
एकंदरीत एकूण पूर्ण शहराचा विकास तसेच शहरामध्ये जेवढे प्रभाग असतील त्या प्रभागांचा विकास एक नगराध्यक्ष म्हणून वैयक्तिकरित्या तुम्हाला पाहावा लागणार आहे. त्यासाठीचे वेगळे काही नियोजन तुमच्या ह्याच्यामध्ये आहे का? जाहीरनाम्यामध्ये तुम्ही काय काय दाखवलेलं आहे?
हे बघा, शहराला वळण रस्ता ज्याला म्हणतो आपण, तो निलंगा शहराला कुठंच वळण रस्ता नाही आहे, त्याचा प्रयोजनसुद्धा नाही आहे. वळण रस्ता हा शहराला अत्यंत गरजेचा असतो. तर आमच्या डोक्यामध्ये चांगला मोठा आधुनिक वळण रस्ता करण्याचा माझ्या डोक्यात विचार आहे. आता फिरत असताना ज्या ज्या काही प्रभागातल्या अडचणी आहेत, गोष्टी आहेत, तिची नोटिंग आम्ही करत आहोत, केलेली आहोत. त्याप्रमाणे विकास हळूहळू हळू करत जाऊ आम्ही त्याच्यात.
आता प्रामुख्यानं पाहायला गेलं नगरपालिका ही मूलभूत सुविधांसाठी असते. आतापर्यंत असं निदर्शनास आलं की मूलभूत सुविधाच पुरवल्या गेल्या नाही. तसं पाहायला गेलं तर नगरपालिकेची बिल्डिंगच तुम्ही पाहिली तर त्या बिल्डिंगची जेवढी दुरावस्था आहे, सगळ्यात पहिल्यांदा तिथून सुरुवात करावी लागणार आहे. त्यासाठीचं काय?
सर, बिल्डिंग बी दुरुस्त करावंच लागेल, त्याच्यापेक्षा दुसऱ्या गरजेच्या वस्तू भरपूर काय आहेत. शहरामध्ये MPSCची मुलं शिकायला असतात, त्यांना शिक्षणासाठी बसायला जागा नसते, त्यांना शिक्षणासाठी जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
आजकाल मोबाईलचा जमाना आहे, नेटचा जमाना आहे. CCTV कॅमेरे, वायफाय हे सुद्धा शहराला असणं गरजेचं आहे, ते सुद्धा नाही आहेत. मीटरचं बिल, लाईटचं बिल भरमसाठ येतो. सोलार लाईट अगर लावली आपण तर बिल कमी होतो, नगरपरिषदेला बोजा कमी होईल. आता मगाशी म्हणले आणि हातगाडीला जागा दिली पर्यायी तर ते बिचारे रस्त्यावर येणार नाहीत. भाजीपाल्याला जागा दिली कायम चांगली, ते बी रस्त्यावर येणार नाहीत. आणि रस्त्यावर आलेले वाहनासाठी पार्किंगची व्यवस्था केली तर वाहनं बी पार्किंगमध्ये लागतील. ह्याचीसुद्धा आमच्या डोक्यात प्लॅन आहे. विशेषतः ही जे गेल्या काळामध्ये 50-60 बोर होते पाण्याच्या, ते बोर मारलेले होते त्यामध्ये. आता काय कोणाला माहीत काय गंमत पता नाही, सगळे बोरमधले मोटारी काढून ठेवल्या, बोर बंद केल्या नगरपालिकेने. कमीत कमी 4 दिवस अगर काही तांत्रिक दृष्टिकोनातून पाणी नाही आलं तर पाणी पुरवठा करण्यासाठी पर्यायी व्यवस्था होती, ते ह्या लोकांनी पर्यायी व्यवस्था मोडून काढली. ते आम्ही पर्यायी व्यवस्था सुरू करू, ते स्टँड बाय आम्ही पर्याय पाणी ठेवू त्याच्यातला. काही बऱ्याचशा ठिकाणी काय म्हणतात त्याला, कर्मचारी आमच्या स्वच्छता कर्मचारी आहेत, त्यांचा अचानकपणे अचूकपणे त्यांना पगार होत नाही, होते ते कमी होते, 6-6 महिने त्यांना मिळत नाही. त्यांच्या पगारीचा प्रश्न फार मोठा आहे, त्यांना कायमस्वरूपी करण्याचा प्रश्न हा मोठा आहे. ह्या अशा सगळ्या काही गोष्टी नगरपालिकेमध्ये भरपूर आहेत. त्या सगळ्या गोष्टी आम्ही करण्याचा विचार आमच्या डोक्यात. सार्वजनिक शौचालय बांधणे असतील, मग लघु मुताऱ्या बांधणे असतील, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी खुर्च्या असतील, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात आहेत, त्याप्रमाणे करणार आहे. जाहीरनाम्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आम्ही प्रसिद्धी केल्या आहे. विशेष महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेच्या निगडीत निर्णय आम्ही नगरपालिकेतच घेणार आहोत. कुठल्या बंगल्यावर, कुठल्या वाड्यावर, कुठल्या गडीवर न घेता नगरपालिकेमध्ये निवडून गेलेल्या नगरसेवकासोबत चर्चा करून लोकांचे निर्णय लोकांसोबतच घेऊ आणि प्रेक्षक गॅलरी उभा करू. प्रेक्षक गॅलरी उभा केल्यानंतर नगरपालिकेमध्ये काय चाललं आहे ही लोकालासुद्धा बघता यावं, ऐकता यावं, ही माझी संकल्पना आहे आणि ती मी करणारच आहे.
शेवटचा प्रश्न, मतदारांना आवाहन काय?
मतदारांना आव्हान माझं एकच आहे की निलंग्याची परिस्थिती पाहता निलंग्याचा विकास करणं गरजेचं आहे. संधी मिळूनसुद्धा पूर्वीच्या लोकांनी ती केलेलं नाही आहे. आता आम्हाला संधी मिळाली तर आम्ही संधीचं सोनं करू. 5 वर्ष पूर्ण लोकांच्या सेवेत सदैव राहू. नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही विकासाच्या गोष्टी करता येतील, जे जे शक्य आहे ते ते जे अशक्य असतील त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करून चांगलं काम करण्याची आमची इच्छा आहे, मनोबल आहे आणि हिमतीने ताकदीने आम्ही काम करू.
शासनाकडून फंड आणण्याची सुद्धा आमची स्किल्ड आहे, आम्ही कला आहे. शासनाकडून सुद्धा आम्ही फंड आणून ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आम्ही करणारच आहोत. लोकांनी आमच्या दृढ निश्चयावर विश्वास ठेवावा आणि बदल करून नवीन लोकांना संधी देऊन शहराचा विकासाची नवीन सुरुवात करण्याची दृष्टिकोनातून आम्हाला मदत करावी. आणि आम्ही मदत निवडून आल्यानंतर जे बोललं आहे त्याचप्रमाणे कारभार करू. त्याप्रमाणे कारभार नाही केला तर आम्ही पुन्हा 5 वर्षात लोकांच्या समोर मतदान मागायला जाणार नाही. इथपर्यंत होईल आम्हाला वाटलंच की आम्ही करू शकत नाही, राजीनामा द्यायचा टाईम आला तर राजीनामासुद्धा देऊन टाकू आम्ही. एवढ्या दृढ निश्चयाने सांगतो लोकांना, लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवावं. आम्ही माझ्यासहित 23 उमेदवार आम्ही फार चांगल्या प्रतीचे, क्वालिटीचे, इमानदार आणि नगरसेवक असण्याची जे पात्रता आहे ते माणसामध्ये ते पात्रता असणारे उमेदवार आहेत. म्हणून माझ्यासहित बाकीच्या 23 उमेदवाराला या नगरपालिकेत पंजा या काँग्रेसच्या पक्षाच्या चिन्हावर हातावर मतदान मारून आम्हाला निवडून द्यावं आणि आमच्याकडून 5 वर्ष फुल सेवा करून घ्यावी अशी विनंती करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय निलंगा.
Thanks for watching Ekmat Digital.